बाप्पा विश्रांती कशी झाली? चला लाईट लावते आता. रात्री लाईट काढलेले असतात. हे बघा दिवा, काल सकाळी लावलेला हा दिवा आहे, दिसला का? तुम्ही म्हणता देवाशी कसं काय बोलता, पण काही नाही, आपण गप्पा मारतो. चला लाईट लावूया आता. दिवा तर आहेच. चला आता दिवसभर पुन्हा लाईट चालूच. दिवा तर आहेच देवाजवळ. चला मोरया बाप्पा मोरया मोरया. चटणीसाठी मी खोबऱ्यात पाणी घालून ठेवलेलं आहे, कारण की खोबरं दोन दिवसापूर्वी फोडलेलं आहे ना नारळ, मग फ्रीजमध्ये ठेवला होता, मग तो कडक होतो, म्हणून मग आता साधं पाणी घालून ठेवलेलं आहे याच्यात मऊ होण्यासाठी. आणि आता मी याची चटणी पण करणार आहे, चटणी करताना ते दाखवेन. आता हे मिश्रण आपण एकत्र करूया. आता तुम्ही म्हणाल की ते व्हिस व्हिस्कर असतं त्यानं का ते का वापरत नाही. एक लक्षात ठेवा की व्हिस्कर धुवायला फार अवघड पडतं आणि व्हिस्कर ते जे आहे ना ते मावशीनं धुवायला टाकता येत नाही. हे आपल्या अशा ह्या पळ्या म्हणजे कशा बदाबद बदाबद एक दोन तीन असल्या की त्या तुम्ही मावशींना धुवायला टाकू शकता. आणि काय करायचं, एक पाणी किंवा जे काही तुम्ही लिक्विड घालणार असाल यामध्ये ते यात घालून ठेवायचं, एक दोन चार मिनटं थांबायचं की मग नंतर गाठी होत नाहीत, कारण गाठी मोडण्यासाठी तर आपण ते केलेलं घेतो ना, तर ह्याच्या गाठीच होत नाहीत. हे बघा झाल्यात का गाठी, बघा कुठंच नाही. फक्त कसं की आपण पिठामध्ये पाणी घालून ठेवायचं, सगळं मिश्रण करून ठेवायचं, दोन चार मिनटं ठेवायचं आणि त्याच्यानंतर असं तुमच्या या डावाने हलवायचं. हे बघा एकही गाठ नाही. आपण उगाच ते गाठी मोडायला व्हिस्कर वापरतो, परत नंतर डोसे घालताना हे हा चमचा वापरतो, म्हणजे दोन दोन वाप धुवायला लागतं ना. आणि हे आपण मावशीनं टाकू शकतो. ते व्हिस्कर टाकणार म्हणजे आपला जीव कसा कसा होणार, शंभर वेळा त्यांना सांगणार नीट धुवा नीट धुवा, मोडेल मोडेल. त्याच्यापेक्षा व्हिस्कर वापरूच नका, काही गरज नाही. हे बघा कुठे एक तर तुम्हाला गाठ दिसतीये काय, किंवा मी गाठ मोडली सुद्धा नाही, अशी नाहीच लागत मोडायला. <laughs> व्हिस्कर हे शो आहे बरं का नुसताच, हेच खरं आपलं. सगळ्याला टॅक्ट असते हो. आपण किचन क्वीन म्हणतो ते उगाच का गृहिणींना, सगळ्या गृहिणी किचन क्वीन का? आधी पिठातमध्ये पीठ घ्यायचं, सगळं मिश्रण करायचं, त्याच्यात पाणी घालून ठेवायचं, पाच मिनटं असंच ठेवायचं आणि त्याच्यानंतरच असं हलवायचं. तुम्ही काय करता, पीठ घातल्या घातल्या हलवायला जाता, मग गाठी होतात. त्याला मऊ होऊ द्या ना. हे बघा कुठे एक तरी गाठ दिसली का? आणि नाहीच होत गाठी. ते स्टिरर फिरर हे धुण्यासाठी अवघड गोष्टी आहेत या सगळ्या, त्यामुळे मी काही वापरत नाही. चला आपण यामध्ये खोबऱ्याच्या वाटीमध्ये पाणी घालून ठेवल्यामुळे खोबरं असं पटापट पटापट काढायला यायला लागलेलं आहे, नाहीतर काही वेळेला मग आपल्याला काढताना इथे दुखतं. आणि मी पॉइंटेड चमचा घेतलेला आहे, त्यामुळे खोबरं पण मऊ झालेलं आहे नारळातलं आणि पटापट निघायला लागलं. हे बघा, दिसलं का? तर चला लागूया पुढच्या कामाला. आता ही आपण चटणी करून घेणार आहे. मी तुम्हाला तर सकाळचा नाश्ता चाललेला आहे, नाश्त्याची तयारी. हा बिनकांद्याचा नाश्ता, बिनकांद्याचा डोसा म्हणा, उत्तप्पा म्हणा, घावन म्हणा. ही आता चटणीची तयारी आहे आपली, ही चटणीची तयारी. आता हे सर्व चटणीचं साहित्य आपण एकत्र करून घेतलेलं आहे आणि वरती आपण ही बेसिक मी जी कढीपत्ता चटणी करून ठेवलेली आहे ती टाकलेली आहे यामध्ये. त्यामुळे वेगळी फुटाण्याची डाळ, मिरे, लिवंग, धणा, जिरा वगैरे टाकायची काही गरज नाही, आपण हे सर्व याच्यातच टाकलेलं आहे. छान झालेली आहे कोरडी चटणी. ही कोरडी चटणीसुद्धा आपण खाऊ शकतो किंवा पाणी घालूनसुद्धा आपण खाऊ शकतो, पण मी आता ही अशी कोरडीच ठेवणार आहे. आज सकाळ संध्याकाळ मिळून ही अशी खाऊन संपणार आहे. चला नैवेद्याला मी करते डोसे, लोणी आणि मोदक. ते गाणी एक लावतात त्यामुळे आम्हाला काय करताच येत नाही, पण असू दे. चला हा देवाचा नैवेद्य तयार आहे छानपैकी. तू पण खाऊन घे ग, ये. चला ही आता सकाळची आरती. आपण डोसे, पुन्हा मोदक, चटणी, लोणी असं केलेलं आहे आणि सकाळच्या आरतीला आपण दूध आणि जिरा बिस्किट पण ठेवलेलं आहे. दुपारची जेवणाची आरती वेगळी होईलच. चला या बाबा या. हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मंगलमूर्ती. आता हेच तुम्ही नाश्त्याला घ्या. एक ताट मी घेते, एक तुम्ही घ्या. आपण आता करणार आहोत आंबोळी. बाकीचा सगळा स्वयंपाक तुम्हाला माहिती आहे, मी ऑर्डर केलेला आहे. कसा वाटतोय आजचा लुक? यावेळेला ठरवलं आहे फक्त मंगळसूत्र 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 मंगळसूत्र, वेगवेगळ्या पद्धतीची मंगळसूत्र घालायची असं मी ठरवलं आहे. तर ठीक आहे. हे किती मस्त फर्मेंट झालेलं आहे, म्हणजे फुगलेलं आहे. सोडा बिडा घालायची काही गरज नाही. बघा किती सुंदर झालेलं आहे. आता यामध्ये यातलं मिश्रण घालू, हे सगळं मगाशी केलेलं मिक्सरमध्ये वाटण आणि थोडं मीठ घालू, बस. इथे उरलेलं जे तेल राहणार आहे त्याच्यामध्येही मी फोडणी करणार आहे. या ताकातल्या मिरच्या आहेत, कढीपत्ता, शेंगदाणे, बाकीचं सगळं फोडणीचं साहित्य वापरून मी फोडणी करणार आहे. आणि आता चहा पिते आधी. हवाय का चहा?
हो नाही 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 काय खाय बघू नका हो, नैवेद्य करणार आहे आज, एक दिवस थांबा. तुम्ही इकडं कसं काय आला आंबोडीच्या वासाने? <laughs> शेजारच्यांना सुद्धा का आंबोडीचा वास गेला असेल. फार सुंदर येतो. लहानपणीची आठवण झाली ना, वर्षातनं एकदाच होतं पण ते इतकं छान वाटतं. चला बाकीचं आलंय हो सगळं, आता एवढंच करायचं की झालं का. चला आंबोडी जिंदाबाद. हा तिसरा घाणा चालू आहे आणि दोन घाणे होतील याच्यात. ठीक आहे, म्हणजे वीस पंचवीस तेवढेच, बरोबर आहे तेवढेच. आपण आता की नाही आपण दोघं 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 असतो तर काय मग मग तुम्ही म्हणता तुमची मुलं का आली नाहीत, नातवंड का नाही आलीत, रविवारी येऊन गेली तेवढी ती. कारण कसं आहे माहिती का, आता प्रत्येकाच्या कॉलनीमध्ये सुद्धा असतं, मग तिथं त्यांनी भाग बीग घेतलेले असतात, असं आहे सगळीकडे. आणि आज तर काय ऑड डे आहे, नाहीतर आमच्या सुनबाईला खरं तर ह्या सगळ्या गोष्टीची इतकी आवड आहे ना, पण जेव्हा शक्य होतं तेव्हा ती येत होती. मग आता आमच्या सासूबाई पण तेव्हा म्हणायच्या जमलं तर करायचं, नाही केलं नाही जमलं तर नाही करायचं, जेव्हा जमेल तेव्हा करा. तर आता आम्हाला आता छान जमतंय. तर हे सगळं आम्ही जेव्हा करतो तसं त्या बघत असतात, व्हिडिओ बघत असतात किंवा आम्ही केलेले गोष्टी या सर्व बघत असतात आमच्या सुना मुली सगळेजण. त्यांच्यावर हे संस्कारच असतात ना की असं करा जेव्हा जमेल तेव्हा. अहो पूर्वीसारखं एवढे सोळा भाज्या आहे ते एवढं सगळं करणं शक्य नाही ना आता. आज गौरी जेवण आहे म्हणून खाणार कोण, खाणार कोण हा किती मोठा प्रश्न आहे. माणसं दोन दोन राहिली, जेवणार किती आपण, एवढं एवढंसं जेवणार आणि मग ते दुसऱ्या दिवशी काय करायचं, संध्याकाळी काय करायचं. तरी आज कसं सकाळचं संध्याकाळी आपण जेवतो ठीक आहे, पण एवढ्या ढीगभर भाज्या, ढीगभर कोशिंबिरी, ढीगभर चटण्या एवढं सगळं करण्यापेक्षा चार पाच सहा दिवस सगळं थोडं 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 करत राहायचं. आणि महिनाभर गौर असतेच आमच्याकडे, त्यामुळे फक्त शुक्रवारीच असं नाही, इतर वेळेला सुद्धा महिनाभर काही ना काहीतरी करतच असतो आपण. आणि ते जेव्हा करत असतो त्यावेळेला गौरीला त्याचा नैवेद्य आपण दाखवतच असतो. तर आता महालक्ष्मी आहे, आपण वर्षातनं एकदा महालक्ष्मी असतात, त्यामुळे खूप कष्टाने सगळ्या बायका खूप करतात, दमायला होतं. पण नाही, ते दमणं नाही आहे बरं का, की आपल्याकडे आपण खूप आनंदाने या गोष्टी करत असतो, दमणं नाही आहे. फक्त कसं की जरा म्हणतात ना तसं एवढं छान तुम्ही देवीसाठी केलेलं आहे ना, तर मस्तपैकी देवीशी सो सोबत बसा, गप्पा मारा, बोला.
काम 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 किती करणार. आणि जेव्हा शक्य होतं तेव्हा आपण भरपूर केलेलंच आहे स्वयंपाक. आता काही शक्य नाही, कारण खायला माणसं नाही आहेत. तर त्यामुळे आता शॉर्टकटमध्ये म्हणजे खूप साऱ्या खिरी, खूप सारे आहे, खूप सारे मोदक नाही. आणि तरी मी मागच्या वर्षीपर्यंत सगळे पदार्थ दोघांना भातुकलीसारखं करत होते. यावर्षी काय झालं माहिती आहे का, अजी पोटाला नको झाले, नको वाटतंय, थोडंसंच खावं बास. मग कशाला मग उगाचच करायचं आणि मग सगळ्यांना द्यायचं, आणि सगळ्यांच्या घरी आज भरपूर असतं. मग त्यामुळे मग आता तुम्हाला मी सांग, हल्ली जेवायला कुणाला बोलवायचं तर हे पण नाही मिळत नाही कोणी. मी तर दहा पंधरा वर्षापूर्वीच बंद करून टाकलं ते. प्रत्येकजण आपापल्या घरात महालक्ष्मी असते, तिच्याबरोबर जेवायला असं वाटत असतं ना प्रत्येकीला. तर आपण त्यांना बोलवायचं, या आमच्याकडे जेवायला, या आमच्याकडे जेवायला, तर मला काही आवडायचं नाही. मग मी आपल्याकडे मावशी असतातच, तर माझ्या तर मावशी होत्या ना स्वयंपाकणवाल्या मावशी, त्या दोन तीन घरामध्ये करून एवढ्या कंटाळायच्या एवढ्या कंटाळायच्या, त्या म्हणायच्या मला काही देऊ नका, मला एवढासा भात द्या, फक्त वरण भात खाणार मी आणि जाऊन घरी जाऊन विश्रांती घेणार, असं म्हणायच्या त्या. आणि आत्ता आमच्या मेसवाल्या मावशींचं पण तेच झालेलं आहे. आत्ता फोन केला होता तर एवढ्या थकल्यात एवढ्या थकल्यात तुम्हाला सांगते. तर असंच होतो स्वयंपाक करून तो वासाने ना जेवावं असं पण वाटत नाही. मग मी मावशींना काय करायचे दरवेळेला, तुम्ही जे पाहिजे ते थोडंसं खा, जेवा. आणि रोजच आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा येत असते, या मावशी येत असतात, तर रोज आपण त्यांना द्यायचं, फक्त महिन्यातनं वर्षातनं एकदाच द्यायचं असं नाही करायचं. हेच ठेवलं आणि हेच आमच्या सासूबाई पण करायच्या. तर छान मस्तपैकी आनंदी राहा, आनंदी वातावरण ठेवा. देवी आलेली आहे तुमच्याकडे, तुम्ही देवाघरी जाण्यापेक्षा देवच तुमच्या घरी आलेले आहे. तुम्ही घाबरता का देवाघरी जायला? <laughs> मग देव देव तुमच्या घरी आलेले आहेत बघा, किती मोठा सण आहे हा तुमच्यासाठी, आनंद आहे. बोला, गप्पा मारा आणि नुसत्या तक्रारी सांगू नका हा देवाला. किती छान आहात तुम्ही, आनंदाने बसा देवाबरोबर. देवाला आनंद वाटला पाहिजे, वा माझे भक्त किती मस्त खुशीत आहेत, सुखात आहेत असं वाटलं पाहिजे. छान छान राहा हा, उगाचच कसं तरी राहू नका. तर आज महालक्ष्मीचं जेवण आहे, गौरी जेवण आहे. तर तुम्हाला सगळ्यांना गौरी जेवणाच्या खूप खूप शुभेच्छा. माझंही आता जेवण आलेलं आहे, हे बघा, दिसलं का तुम्हाला? तर आता ते सर्व मी छानपैकी ताटामध्ये मांडते. आपले इकडे आंबोळीसुद्धा व्हायला लागलेल्या आहेत. शेवटचं एक घाणा घालते, मग दही घाल करते. म्हणजे थोडक्यात मला असं वाटतं की हे उडदीन वडे, उडदाचे वडे, दही वडे तसासारखाच हा एक प्रकार आहे. मग आता त्याच्यानंतर आपण छानपैकी नैवेद्य मांडूया. आंबोळीचा नैवेद्य तेवढा लवकर दाखव आणि खायला दे. आलाय बाकीचा सुद्धा नैवेद्य आलेला आहे, काळजी करू नका. आता आंबोळी झालं की जरा दही करते फोडणीचा आणि लगेचच आमच्या पती परमेश्वर यांना स्वतः टेम्पटेशन सहन होईना झालंय, आंबोळीचा नैवेद्य लवकर कर म्हणायला लागले. ठीक आहे ठीक आहे, करायचं तर लहान मुलांसारखं झालेलं आहे म्हणतात ना, तसं झालंय आता ते. सगळे घरात बसलं की वय झालं की आपण लहान मुलांसारखं होतो, तसंच झालेलं आहे ते आता वासामुळं. तर आता तुम्हाला मी दाखवते, हा आपला शेवटचा घाणा संपलेला आहे, पीठ परफेक्ट झालेलं आहे, तेलसुद्धा. तर आता हे असं वरवर उडवायचं जरा असं, हे बघा असं, म्हणजे मग कसं होतं छान. हे बघा एवढ्याशा मागं खाली चिकटत नाही आहेत, असं वर टाकायचं थोडं तेल, कमी तेलामध्येच करायचं. ढीगभर ते सगळं चॅनलला दाखवतात, मोठ्या मोठ्या रेसिपी चॅनलला एवढं तेल घालायचं आणि मग ते काय करायचं. आणि आता दोन दोन माणसं असतात आपल्याकडं, एवढ्या माणसांचा स्वयंपाक तेवढ्या माणसांचा स्वयंपाक, हे सगळं आता पुराणं झालं. <laughs> दोन माणसांचा स्वयंपाक दाखवा आता सगळ्यांनी, ते महत्वाचं आहे. तर एवढ्या आंबोळ्या आपल्या झालेल्या आहेत, मोजत नाही आता, पण बास आज उद्या आम्ही खाऊन आणि सुद्धा मला सगळ्यांना शेजारी वगैरे देता येतील. तर छान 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 आता गप्पा बास. आपण ह्या तेलामध्ये मस्तपैकी फोडणी करून घेऊया. तुम्हाला मी म्हटलेलं आहे की आपण याची आता फोडणी करणार आहोत. तर या फोडणीसाठी आपण आधी मिरच्या तळून घेऊ. चुकून मी आधी जिरं टाकलं, भरभर भरभर गडबड गडबड. <laughs> तर आधी आपण मिरच्या तळून घेऊ. एवढ्या मिरच्या जर असल्या की नाही तर भरीत म्हणा, मेथकूट कालवताना म्हणा, कोशिंबिरीला म्हणा, सोपं पडतं. एवढ्या मिरच्या तेवढ्या कालवलेल्या म्हणजे तळलेल्या असल्या पाहिजेत आपल्याकडं. हे बघा मस्त तळून झालेले आहेत. या बाजूला काढून घेऊया. म्हणजे दहीमध्ये फोडणीचं दही, फोडणीचं ताक याच्यामध्ये सुद्धा टाकायला खूप छान वाटतात ह्या ताकातल्या मिरच्या. तर आता ही फोडणी करून घेते, शेंगदाणे, कढीपत्ता वगैरे सगळं घालून. अशी ही मस्तपैकी आपली फोडणी तयार झालेली आहे. गॅस बंद केलेला आहे. सुंदर फोडणी. तुम्हाला कॉन्फिडन्स नसेल तर गॅसवरून खाली उतरवून ठेवा, नाहीतर जळून जाईल.
मी आता काय करणार आहे तर इकडनं इकडे करून ठेवणार आहे, कारण नाहीतर आमची फोडणी जळतेच की, काही जळणार नाही. त्यामुळे अशा ह्या गोष्टी करायच्या. चला सांभाळायचं, नाहीतर सगळी कष्ट वाया. हे बघा छान झालं की नाही, इकडचं इकडे करून घेतलं, क क कढीपत्ता कुरकुरीत झाला, शेंगदाणे टणाटण हलायला लागले, मस्त झालेली आहे फोडणी आपल्याला. आता हे आपण दही काल रात्री लावलं होतं, यामध्ये थोडंसंच, किती लावणार. आणि आता हे मस्तपैकी आपण असं फेटून घेतलेलं आहे, कारण की दह्यात कुठेही आपल्या गाठी नाहीच आहेत, त्यामुळे मिक्सरमधनं वगैरे काही काढायची गरज नाही. तर आता आपण याच्यामध्ये हे फोडणी टाकून घेऊ. तसंच हे मेथकूट कालवलं आहे, याच्यातही आपण फोडणी टाकून घेऊ. आणि हे जे आपण दही कालवलेलं आहे ह्याच्यात आपण ही मिरची चुरडून टाकू, म्हणजे खूप सुंदर लागते. आता तुम्हाला वाटलं असेल एवढंच करायचं का, नाही. तर आता हे जे आपण सकाळी मिक्सरमधनं कोथिंबीर मिरची सर्व काढून ठेवलेलं आहे ना एकत्र, आलं, हे सर्व त्याच्यात टाकायचं चवीला, म्हणूनच मी सकाळी करून ठेवलं होतं. हे बघा हे असं टाकायचं, झटपट झटपट करायचं. हे बघा, हे बघा छान झालं का नाही. हे झालं फोडणीचं दही, हे झालं आपलं मेथकूट, हे झालं फोडणीचं दही, हे झालं मेथकूट. मेथकूट म्हणजे चटणी झाल्यासारखं झालं. चला बघा, तर आता आपण नैवेद्य वाढूया. काकांना काय आता ते आंबोळीचं <laughs> कधी एकदा काही नसं झालंय. चला आता मी ताट वाढते आणि वाढताना तुम्हाला दाखवते. आज गौरीचं जेवण. दे मज आशीर्वाद अंबे, दे मज आशीर्वाद, दे मज आशीर्वाद अंबे, दे मज आशीर्वाद. तुझा ध्वनी मंदिरी घुमता, आतुरले मन नयनी बघण्या, सुख वाटे मज त्या सुख वाटे मज त्यात अंबे, दे मज आशीर्वाद अंबे, दे मज आशीर्वाद. आज गौरीच्या जेवणानिमित्त आज इथे काय काय वाढलेलं आहे मी दाखवते तुम्हाला. इथे आहे लिंबू, जेवणानंतर खाण्यासाठी लवंग वेलदोडे आपण आधीच ठेवून दिलेत. ही आहे तळलेली मिरची, मेथकूट, इथे आहे खोबऱ्याची खोबरं, कोथिंबीर आणि भोंगी मिरची, टोमॅटो यांची चटणी. इथे आहे भरीत, इथं आहे आपला घारगा, भोपळ्याचे घारगे. इकडे आहे पुरणपोळी, वरण भात, चित्रान्न, दही भात, मोदक, पापड सांडगे, बटाट्याची भाजी, आंबोडी, आंबोडीवर लोणी, आंबोडीसाठी दही, फोडणीचं दही. त्यानंतर इथे आहे ताक. एवढं सगळं खाल्ल्यावरती ताक तर पाहिजेच ना, मस्त वाटत आहे ना ताक प्यायल्यावर. तर अशा पद्धतीने हा आपला आता आपण आरती करून घेऊया मस्तपैकी. येता का? या आरती करूया या. चला मस्त देवा, धन्यवाद धन्यवाद. खूप छान यावर्षी करून घेतलेलं आहेस, असंच करून घेत जा. आणि आमच्या आम्हाला आमच्या पुढच्या पिढीला सर्वांना सुखासमाधानात राहण्यासाठी कायम आमच्या पाठीशी उभं राहा, आशीर्वाद द्या. हा देवांचा देव गणपती सर्वाहुनी वेगळा, वाहतो दुर्वांकुर कोवळा, वाहतो दुर्वांकुर कोवळा. होय, एक नैवेद्याचं ताट घेऊन बसलाय ना तुम्ही. ही आंबोडी जी आहे ही दह्याबरोबर छान जा जास्त लागते काय लोण्याबरोबर? आंबोडी संपली की सगळी, कशावर जास्त चांगली लागली? हे फोडणीच्या दह्याबरोबर ना? हां, मलाही तसंच वाटलं, छान वाटले. घ्या की फोडणीचं दही अजून अजून एक घालू आंबोडी, बस घ्या, फोडणीचं दही घेऊ शकताय. हे काय काय संपवता बघा सगळं, छान जमला ना बेत. आता आपण देवीची ओटी भरलेली आहे आणि साडीनी ओटी भरते मी दरवेळेला. आणि ह्या साड्या आहे ब्लाऊज पीस, मी आणि सूनबाई आम्ही घरातच घालत असतो.
तर ही एक साडी आहे, ही एक साडी आहे, घातल्यावर दाखवीनच मी नेसल्यावर. आणि हा खणाचा ब्लाऊज पीस ठेवलेला आहे गंगागौर. तर अशा पद्धतीने हे ओटी भरलेली आहे मी. आता वर्षातलं एक महत्त्वाचं काम असतं हे गौरी जेवण, गणपती येणं. तर मस्त समाधानाने सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. गोड सगळं जरा आधी काढून ठेवते, बाकीचं सगळं खाऊया. ताक आहे, दही आहे, मस्त मस्त.
अंबा बैसली सिंहासनी, माय माझी कुलस्वामिनी. अंबा शोभली सिंहासनी, माय माझी कुलस्वामिनी.